ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग C 24 तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. मंचर येथील प्लॅटिनम फिटनेस अरेना जिम ही नावाजलेली जिम आहे. या जिमनं आतापर्यंत अनेक बॉडी बिल्डर घडवले आहेत. या जिमच्या माध्यमामधनं काही दिवसांपूर्वी जिममध्ये व्यायामासाठी येणाऱ्या महिला आणि तरुणांसाठी विविध ऑफर्स ठेवण्यात आल्या होत्या आणि या ऑफरचा लाभ घेतलेल्या तरुणांसाठी बक्षीस वितरण कार्यक्रम ठेवण्यात आला होता. काही दिवसांपूर्वी एक महिन्यासाठी प्रवेशासाठी 900 रुपये आणि एक टी शर्ट फ्री, 3 महिन्यांसाठी 2400 रुपये जिम बॅग फ्री आणि 6 महिन्यांसाठी 3900 रुपये आणि जिम किट फ्री आणि 1 वर्षांसाठी 7200 रुपये आणि 1 महिना पर्सनल ट्रेनिंग मोफत अशा प्रकारच्या ऑफर्स ठेवण्यात आल्या होत्या आणि या ऑफरचा लाभ अनेक जणांनी घेतलाय. या पुढील काळामध्ये देखील अशाच प्रकारच्या ऑफर्स मिळणार आहेत आणि जिममध्ये अत्याधुनिक साहित्य, विविध व्यायाम ट्रेनर उपलब्ध आहेत. मंचरकरांनी या संधीचा अवश्य लाभ घ्यावा असं आवाहन यावेळी करण्यात आलंय.
मित्रांनो, आज आपण प्लॅटिनम फिटनेस अरेना या जिम फिटनेस या ठिकाणी आपण आहोत. या जिममध्ये नवनवीन काही ऑफर्स तयार झालेल्या आहेत. मागच्या वर्षी सुद्धा आणि ह्या वर्षी सुद्धा काही ऑफर्स दिलेल्या आहेत. तर त्या ऑफर्स काय आहेत आणि जिममध्ये उपलब्ध सुविधा काय आहेत या संदर्भात आपल्याला जिमचे मालक, त्या पद्धतीने या ठिकाणी असणारे जिमचे ट्रेनर आणि इथे ऍडमिनिस्ट्रेटिव्ह डिपार्टमेंट हे आपल्याला काही मार्गदर्शन करतील. त्यानुसार तुम्ही सर्व आपल्या मित्रांना सांगा की तुमच्याकडे आता नवीन ऑफर्स काय आहेत, तुमच्याकडचे इन्स्ट्रुमेंट्स, तुमच्याकडचे प्रोग्राम्स काय काय तुम्ही देतात, लोकांना ऑफर्स करत आहात, त्याबद्दल माहिती आपल्याला आपण द्या.
बोला मॅडम.
नमस्कार. प्लॅटिनम फिटनेस अरेना यामध्ये काही दिवसांपूर्वी ऑफर्स लावण्यात आल्या होत्या. त्यामध्ये एका महिन्याच्या मेंबरशिपमध्ये फ्री टी शर्ट, त्याचबरोबर 3 महिन्याच्या मेंबरशिपसाठी जिम बॅग, त्याचबरोबर 6 महिन्याच्या मेंबरसाठी जिम किट, याचबरोबर एका वर्षाच्या मेंबरशिपसाठी आपल्याकडे पर्सनल ट्रेनिंग फ्रीमध्ये देण्यात आलं होतं. त्याची आज बक्षीस वितरणाचा कार्यक्रम या ठिकाणी पार पडत आहे. त्याचबरोबर आपलं आरोग्य सुधारण्यासाठी तुम्ही योग्य संधी शोधत असाल तर लवकरच प्लॅटिनम फिटनेस अरेनाला भेट द्या.
बोला सर.
एकदम छान ऑफर दिलेले आहेत आपण. आणि ह्याच जोडीला ह्या जिममध्ये नेमके काय इन्स्ट्रुमेंट्स आहेत, तुम्ही ऑफर काय करताय ह्या संदर्भात जिमचे ट्रेनर राहुल थोरात हे आपणास अजून काही मार्गदर्शन करतील. काय छान ऑफर्स बद्दल तुम्ही माहिती दिलेली आहे की ज्याचं नवीन मुलांना काहीतरी कॉस्ट सेव्हिंग आणि ह्याच्याबरोबर क्वालिटी ह्या दोन्ही गोष्टी या ठिकाणी इथे अवेलेबल होत आहेत. या जोडीला आपल्याकडे आलेले नवीन काही मशीन्स असतील किंवा काही पर्सनल ट्रेनिंग असतील ह्या संदर्भात सुद्धा आपल्याला ह्या जिमचे जे ट्रेनर आहेत राहुल थोरात हे स्वतः एक खूप छान पद्धतीने यांचं शरीर सौष्ठव आहे आणि हे आपल्याला अजून ह्याबद्दल जिमच्या काही ऍक्टिव्हिटीज बद्दल माहिती देतील. तुम्ही आपल्या मित्रांना अजून काय काय तुमच्या जिम ऑफर करते त्याबद्दल माहिती द्या.
तर मित्रांनो, आपल्याकडे यावर्षी बऱ्याच काही नवीन प्रत्येक मसल टार्गेट करणाऱ्या मशीन्स अवेलेबल आहे आणि त्यात अजून काही नवीन ॲड केल्या जाणार आहेत प्रत्येक टाईपच्या. आणि आपल्याकडे प्रत्येक मेंबरसाठी वेल गायडन्स, पर्सनल ट्रेनिंग, प्रत्येक सर्व्हिस अवेलेबल आहे. स्टीम बाथ त्याबरोबर अवेलेबल आहे आणि कार्डिओ सेक्शन, झुंबा अशा ॲक्टिव्हिटीज वेगवेगळ्या अवेलेबल आहेत. त्यामुळं तुम्ही या गोष्टींचा फायदा घ्यायचा आहे आणि आपल्या शरीरावर काम करायचं आहे. फिट राहा, हेल्दी.
सर नमस्कार. तुम्ही आता काही टी शर्ट आणि बॅग असतील किंवा संपूर्ण किट असेल ते वाटप केलं.
नमस्कार.
नक्की काय कारण होतं प्लॅटिनम फिटनेसच्या माध्यमातून तुम्ही हे किट वाटप केलं, काय नक्की कारण?
काही दिवसापूर्वी आम्ही महिना, 3 महिने, 6 महिने, वर्षासाठी काही ऑफर्स लावल्या होत्या. त्या संदर्भात आम्ही टी शर्ट, बॅग, बॉटल, सेकर याचं वाटप केलं. तो कार्यक्रम आत्ता आम्ही संपन्न झाला.
तर मग इथून पुढच्या काळात काय जिमच्या माध्यमातून तुम्ही विविध उपक्रम राबवणार आहात का?
हा, इथून पुढच्या काळामध्ये भरपूर असे माझ्या डोक्यामध्ये असे भरपूर उपक्रम करण्याचं हे आहे. ते आम्ही इथून पुढच्या काळामध्ये जिमच्या माध्यमातून करणार आहे.
तुम्ही नागरिकांना काय आव्हान कराल?
नागरिकांना एकच आवाहन करेल की आत्ता या धकाधकीच्या जीवनामध्ये भरपूर जणांना अटॅक येणं वगैरे याचं खूप प्रमाण वाढलेलं आहे. आपण माझ्याच जिममध्ये या असं माझं म्हणणे नाही, पण आपण कुठंतरी वर्कआउट करा अशी माझी अपेक्षा आहे की जेणेकरून आपण तंदुरुस्त राहा.
स्वप्नील जाधव, c 24 तास, आंबेगाव. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी c 24 तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका.